नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील शिक्षकांचा अनुदानाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. आपण बघतो आहे की कितीतरी शिक्षक आत्महत्या करतात आहे कितीतरी शिक्षक हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावत आहे. आता ह्या अनेक समस्या शिक्षकांसमोर निर्माण झालेल्या आहेत. मुलाबाळांचं शिक्षण आहे आईवडिलांचं आजारपण आहे. आणि अशा याच्यामध्ये या विवंचनेमध्ये शिक्षक शिक्षकांमध्ये एक नकारात्मक भावना निर्माण होत आहे. शासनाने खरंच यांना दरवर्षी तरी टप्पा द्यायला पाहिजे. पण तसं होताना दिसत नाही आणि म्हणून या समस्या सगळ्या उद्भवत आहे. मी काल आझाद मैदान मुंबई इथे शिक्षण समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे बघायला गेली आणि भेट द्यायला गेली. तेव्हा बघितलं की खंडेराव जगदाळे सर अनेक वर्षापासून अनवाणी पायाने आपल्या अनुदानासाठी त्यांनी संकल्पच तसा केलाय की शंभर टक्के अनुदान मिळेल तेव्हा मी चप्पल घालेल. संग्रामपूरचे पुंडलिकराव रहाटे काका ज्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं ते पण सातत्याने पाठपुरावा करण्यासाठी विधान भवन असो मंत्रालय असो आझाद मैदान असो. आपल्या शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर आजगावकर साहेब विक्रम काळे सर हे सगळे शिक्षक आमदार आहे पदवीधर आमदार आहे हे सभागृहामध्ये प्रश्न मांडतात आहे. परंतु जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनामध्ये आपला सक्रिय सहभाग आणि हजारोच्या संख्येने ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांनी त्यांची डोके तिथे दिसले पाहिजे तो दबावगट निर्माण झाला पाहिजे तरच या आर्थिक अधिवेशनाच्या या संपण्यापूर्वी आपला निर्णय आपल्या हातात मिळाला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी कोणताही विचार न करता आपल्या हक्कासाठी आपल्या अनुदानासाठी आपण सगळ्यांनी आझाद मैदानाला पोहोचायला पाहिजे अशी मी विनंती करते.
नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.